नमस्कार, जोडी सासू सुनेची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि माझा टाईम झालेला आहे धूप पेटवण्याचा. तर मी संध्याकाळच्या वेळेला रोज साडेसहा वाजता धूप घरामध्ये जाळते. देवाच्या दिव्याबरोबर, अगरबत्तीबरोबर अगदी याच टायमाला मी धूप लावत असते. तर आत्ता वेळ झाली आपली धूप लावण्याची. तर त्यासाठी पहा, मी तीन धुपेचे गोळे घेतलेत, म्हणजे मी बनवलेली धूप आहे. आणि त्यामध्ये मी काय काय घालते पहा. लवंग आहे आपल्याकडे, मिरं आहे, अजून पहा काळी मोहरी, पिवळी मोहरी, पिवळी मोहरी, वेलदोडे आणि काळे तीळ आहेत. आणि हे पहा, हे बघा, याच्यावरती भीमसेनी कापूर आहे. तर माझ्याकडे जास्ती राहिलेला नाही, थोडे बारीक तुकडे करून टाकल्यामुळं तो खूप बारीक झाला आहे. तर आणि हे समोर जे दिसतंय ना ते ऊद आहे, ऊद तो घरामध्ये जाळलेला खूप छान असतो. आणि आपण वेलदोडासुद्धा त्यावरती टाकतो, दालचिनी सर्व काही आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते सगळं. आणि लवंगसुद्धा ज्याला फुल आहे ना तीच लवंग घ्यायची. तर मला एक कमेंट आलेली आहे अगदी कालच, काल मंगळवार होता आणि आज बुधवार आहे, आणि मी आजच लगेच म्हणजे मंगळवारीच मी कमेंट पाहिल्याबरोबर व्हिडिओ बनवला आहे. तर मी त्या दादांसाठी, ताईसाठी हा व्हिडिओ बनवते. तर पहा, तर मी हे कुंड बनवलेले आहेत शेणाचे आणि या शेणामध्ये काहीसुद्धा मिक्स नाही आहे, काहीच घातलेलं नाही आहे. आणि जे विकत धूप मिळतात ना त्यामध्ये प्रीमिक्स असतं, अजून काय असतं मला नाही माहिती, लिवॉन का काय, मग त्याला ते सगळं चिटकून राहतं. जे हे ते टाकतात ना सामग्री हवन ते असतं, पण मला तरी माहिती आहे त्यामध्ये हे एवढं काही नसतं. तर आता आपण जे टाकलं यातनं अगदी तांदूळसुद्धा आहेत, जे भाताचे खातो आपण तांदूळ, ते अगदी तांदळा इतकं शुभ्र असं काहीच नाही आहे, त्यामुळे ते तांदूळसुद्धा आहे. तर त्यांची कमेंट होती, धूप जे शेवटपर्यंत जळण्यासाठी काय करायचं. तर माझी त्यांना एक सांगणं आहे, धूप आपल्याला जाळायचं नसतं, तर धूप धुपलं पाहिजे, पण ते मध्येच विझलं नाही पाहिजे. हे बरोबर आहे तुमचं, मध्ये विझलंच नाही पाहिजे. तर आता हे आपलं फक्त आणि फक्त शेणापासून बनवलेलं आहे आणि ही सामग्री मी वरनं टाकलेली आहे. तर पहा, आता हे सगळं भरायचं, मी जे दाखवलं ना तुम्हाला, अगदी लवंग, मिरी, दालचिनी, वेलची, अजून हे काळे तीळ आणि पिवळी मोहरी, हे सगळं भरायचं त्यामध्ये. त्याच्यावरती कापूर ठेवायचा भीमसेनी आणि ते पेटवायचं. जर आपल्याला वेळ नसेल म्हणजे खूप घाई असेल तर ना आपण ते अगदी गॅसवरती ठेवायचं, थोडंसं थोडंसं पेटलं पाहिजे. कधी पा शेण जर असली असेल ना, म्हणजे त्यात काही मिक्स नसेल ना, तर ते शेणाला थोडंसं जरी आई लागली ना तरी ते पेट घेतं. तर पहा आपलं मी एक कुंड भरलेलं आहे, त्यामध्ये कापूर ठेवलेला आहे, तर त्याला वेळ लागणार पेटायला. आणि जे मी गॅसवरती पेटवलं आहे ना ते पटकन पेटतं. तर आता मी जे गॅसवरती पेटवलेत ना कुंड्या, त्यामध्ये पण मी थोडं थोडं टाकून घेते. तर मी रोजचे दोन तीन कुंड्या जाळत असते. तर आता हे का जाळायचं, तर आता हे पहा, घरात पाली किंवा झुरळं हे वास्तव्य करतात, पण असं नाही की मच्छर दिवसभरच असतात, ते अगदी संध्याकाळच्या वेळेला येत असतात. आणि संध्याकाळच्या वेळेला अशी बाहेरची दुष्टशक्ती कोणाच्याही पायाने येऊ नये म्हणून त्यासाठी काळे तीळ असतात. पिवळी मोहरी का असते, तर आता बघा माझी मोहरी वाजतच नाही आहे, कारण पिवळी मोहरी जर घरात जर वाईट शक्ती असेल ना, सुरुवातीला ती मला अनुभव आला आहे वीस ते एकवीस दिवस तडतड तडतड असा आवाज येतो तिचा जळल्यावर, पण आता मात्र येत नाही, पहिला यायचा. आणि हे पहा, आपल्याला त्याचं म्हणजे जाळ नको आहे, आपल्याला त्याचा धूर निघाला पाहिजे. तर पहा हे दोन कुंड लवकर जळाले आणि जे मी कापरापासून पेटवले ना त्याला उशीर लागतो. तर अजिबात म्हणजे काहीच नाही आहे. आणि आता याच्यावरती आपण थोडंसं गाईचं तूप टाकायचं, म्हणजे सोने पे सुहागा म्हणतात याला. कारण हे जर तुम्ही थोडंसं तूप जर घरात जाळलं, जर आपल्याकडे इतकं महाग आहे गाईचं तूप, पण जर त्याचं दोन थेंब जरी घरात जाळले ना तरी तुम्ही दिवा लावल्यासारखं वाटणार आपल्याला, म्हणजे देवापुढे तो जळाल्यासारखं. तर त्याच्याऐवजी तुम्ही या धुपावरती दोन थेंब जरी तुपाचे टाकले ना तरी तुमचा दिवा जळले अखेर आहे, तुमचं भावना देवापर्यंत पोचल्या. तर पहा हे रोज संध्याकाळी घरामध्ये जाळल्याने ना तुमच्या घरात पाली कीटक काही काही राहत नाही, अगदी मच्छरसुद्धा संध्याकाळचे राहत नाही. दिवसभर त्यांची ये जा असते, असं नाही की ते दिवसभर टिकून असतात घरात, पण संध्याकाळच्या वेळेला जर लावलं ना तर काही राहत नाही. आणि पहा हे सगळं कसं धुपतंय. हे सामग्री आहे. आता हे दोन जे मी गॅसवरती पेटवले ना हे पटकन जळालेत पहा. आणि जो स्वतःहून तिथं कापरावरती लावलेला हा इकडचा आहे कुंड, तर तो काही लगेच जळत नाही, कारण त्यात जास्ती सामग्री भरलेली आहे मी, वेळ लागतो आणि ते धुपलंच पाहिजे. आपल्याला जाळ होऊन लगेच विजलेलं नाही पाहिजे, तर आपल्याला त्याचा धूर सगळ्या घरात आणि हे केलं पहा माझ्या घरात सगळीकडे धूर पांगलाय. तर हे धूप करून सगळ्या घरात फिरवायचं आणि घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायचं, ते खूप छान असतं. आणि याची राखसुद्धा आहे ना अगदी तुम्ही पाण्यात भिजायला घालून तुमच्या शेतामध्ये म्हणजे तुम्ही माल केलेला असतो ना, त्याच्यावरती जरी फवारली ना, म्हणजे ते पाणी वरचेवर काढून आणि क राख जाग्यावर ठेवायची आणि ते राख तुम्ही पुन्हा शेतात टाकू शकता. आणि त्याने जर फवारलं ना तर कुठलंही कीटकनाशकसुद्धा राहत नाही आणि खूप छान असतं हे. तर माझी ही एकच विनंती आहे, शेणामध्ये काहीच मिक्स न करता फक्त आणि फक्त शेणाची कुंड करा, म्हणजे धूप बनवा. शेणामध्ये सर्व सामग्री मिक्स करून करण्यापेक्षा तुम्ही नुसते शेणाचे करा. पहा पूर्ण जळालेलं आहे आणि हा एक कुंड राहिलेला आहे, हे मी गॅसवर पेटवलेलं. तर खूप छान आपलं जळलेलं आहे कुंड. तर तुम्ही अवश्य करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्या ज्या दादांनी ताईंनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यांना खूप खूप त्यांचा आभार. धन्यवाद.